Buldhana जिल्ह्यात सध्या एका अजब व्हायरसनं गजब केलाय. हा व्हायरस म्हणजे takkal virus. टक्कल पडण्याच्या या साथीनं लोकांच्या डोक्यावरचं छप्पर पार उडू लागलंय. मागच्या काही दिवसात 50 ते 100 जणांच्या डोकी या व्हायरसनं अक्षरशः भादरून टाकलेत. त्यामुळे अनेक गावातील गावकरी मंडळी बुचकळ्यात पडलेत. नेमकी ही साथ काय आहे, तिने विदर्भातल्या लोकांना कसं बेजार केलं, यासह अन्य मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमहाडिक Bol Bindas आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. टक्कल हा आपल्याकडे गमतीचा विषय मांडला जातो. त्यामुळे टकल्या माणसांना आपल्याकडं वेगवेगळी विशेषणं वापरली जातात. कोणी चमनगोटा म्हणतं, कोणी टकलो हैवान म्हणून टकल्यांची हेटाळणी करतं. याशिवाय उजळे चमन, विमानतळ, नाना स्पॉट अशा कितीतरी संज्ञा टकलूंबद्दल रूढ झाल्यात. मात्र टिंगल टवाळी आणि विनोदाचा विषय असलेला हाच टक्कल आता गंभीर विषय बनलाय. त्याला कारणीभूत ठरले ती टक्कल पडण्याची साथ. Buldhana जिल्ह्यातील शेगावमध्ये सध्या ही अनोखी साथ पसरली. तालुक्यातील प्रामुख्याने बोंडवाड, कालवड, हिंगणा, कठोरा या गावात अज्ञात आजाराने थैमान घातले. अनेक कुटुंबांना या व्हायरसचा फटका बसत असल्याची माहिती पुढे आली. जवळपास 50 ते 100 जणांना या साथीनं घेरल्याचं दिसतं. या अजब साथीनं बुलढाण्यात सध्या हाहाकार उडाल्याचं चित्र पाहायला मिळतं. आरोग्य यंत्रणांनी सर्वेक्षण सुरू केलं असलं तरी या टक्कल साथीचे नेमके कारण काय याबद्दल यंत्रणांमध्ये पण संभ्रम दिसतो. या विचित्र आणि अभूतपूर्व आजाराने नागरिक भयभीत झाले असून हा अज्ञात आजार नेमका कोणता आहे याबाबत प्रश्नचिन्ह उभं राहिले. अगोदर डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणं आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडणं असं या साथीचं स्वरूप दिसतं. मुख्य म्हणजे यातून लहान मुलं आणि महिला वर्गही सुटलेला नाही. या साथीनं महिलांनाही बाधित केल्याचं दिसून येतं. शॅम्पूमुळे असा प्रकार घडत असावा असे काही वैद्यकीय तज्ज्ञांचं मत असलं तरी कधीही आयुष्यात शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांचेही केस जात असल्याने नागरिक चांगलेच धास्तावलेत. शेगाव तालुका शिवसेना प्रमुख रामेश्वर थारकर यांनी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन देऊन या गंभीर त्रासाबद्दल उपचार आणि मार्गदर्शन शिबिर घेण्याची मागणी केली आहे. तसेच जिल्ह्याचे खासदार आणि केंद्रीय आरोग्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्याशी फोनवरून संपर्क साधून या गंभीर आजाराची माहिती दिली आहे. शेगाव तालुक्यातील गोंडगाव, कालवड व हिंगणा वैजनाथ या गावांमध्ये केस गळतीचे प्रमाण सर्वाधिक आढळून आले. एका गावात 15 ते 20 रुग्ण आतापर्यंत आढळून आल्याने तिन्ही गावांमधील जवळपास 60 रुग्ण केस गळतीचे असल्याचे निदर्शनास आले. या पार्श्वभूमीवर तालुका आरोग्य प्रशासनाने सर्वेक्षण केले असून पाण्याचे नमुने घेतले असून या साथीच्या कारणांचा शोध घेतला जातो.
मागच्या काही वर्षात अनेक विषाणूंनी माणसाच्या दैनंदिन आयुष्यात अडथळे निर्माण केले. आता हा नवा टक्कल व्हायरस थेट माणसांच्या डोक्यावरच जाऊन बसल्याचं दिसतंय. अचानक गटागटानं टक्कल पडणं हे तसं साथीचंच लक्षण मानलं जातं. मात्र नेमका हा काय प्रकार आहे, इतरत्रही याचं लोण पसरू शकतं का, याचं उत्तर काही दिवसात वैद्यकीय तज्ज्ञांकडून मिळू शकतं असं म्हटलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Bol Bindas या आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.